खावडा कंपनीची मजोरी शेतकरी चालू देणार नाही, भगवान सांबरे यांचा इशारा. भिवंडी तालुक्यातील 20 गावांमधून खावडा टॉवर लाईन जात असून शेतकऱ्यांना विश्वासात न घेता सदर कंपनी मजुरी करत शेतकऱ्यांच्या शेतात काम करण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहे व शेतकऱ्यांमध्ये फूट पडत आहेत. मात्र तालुक्यातील शेतकरी एकत्रित झाले असून कंपनीचे मजोरी शेतकरी खपून घेणार नाहीत, असा इशारा शेतकरी संघर्ष समितीचे समन्वयक भगवान सांबरे यांनी दिला आहे. तालुक्यातील अनेक गावांमधून असंख्य असे प्रकल्प गेले आहेत. या प्रकल्पांचा मोबदला समाधानकारक आतापर्यंत मिळालेला नाही. त्यातच अजूनही प्रकल्प तालुक्यातून जात असल्याने यापुढे शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारे फसवणूक होऊ नये म्हणून संघर्ष समितीच्या मार्फत लढा उभा केला आहे. शेतकऱ्यांना आपल्या शेतीचा योग्य मोबदला मिळावा यासाठी सदर संघर्ष समिती जोमाने काम करत आहे. त्यातच येऊ घातलेल्या खावडा टॉवर लाईन या प्रकल्पाला शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला आहे. जो भाव नोऱ्याला तोच भाव कॉरिडॉरला द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने संघर्ष समितीने केली आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मोजणी व्यतिरिक्त कोणतेही काम कंपनीने करू नये, अन्यथा कंपनी आणि शेतकरी यांच्यामध्ये संघर्ष होण्याची दाट शक्यता वर्तवली गेली आहे. दिनांक 6 रोजी प्रांत कार्यालयात झालेल्या मीटिंगमध्ये शेतकऱ्यांनी आपले म्हणणे मांडले आहे. तरी सदर दिलेल्या निवेदनातील शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी विनंती शेतकऱ्यांनी केली आहे. indianews28साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊत.
ठाणे जिल्हा विविध प्रकल्पग्रस्त हितकारी कृती समितीद्वारे मागील काही दिवसांपूर्वी भिवंडी तालुक्यातील 20 गावांमधून जी खावडा टॉवर लाईन चाललेली आहे त्या संदर्भात शेतकऱ्यांचं होत असलेल्या नुकसानाबाबत आम्ही निवेदन दिलं होतं. खरं तर मागील बऱ्याच दिवसापासून गनिमी काव्याच्या माध्यमातून खावडा कंपनीचे काही अधिकारी हे शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत होता. कोणता मासा गळाला लागतो का हे ते प्रामुख्याने पाहत होते. तर हे सर्व विषय खोडून आज प्रांताधिकाऱ्यांनी आश्वासित केले असा कोणत्याही प्रकारचा प्रयत्न आपण करायचा नाहीये आणि मूळ कोणती जमीन बाधित होते त्या संदर्भात जोपर्यंत क्लिअर कट रिपोर्ट मोजणीद्वारे येत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचं काम आपण शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये करायचं नाही, आज शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांनी प्रांत साहेबांना सांगितलं. आणि आज भिवंडी तालुक्यातली परिस्थिती शेतकऱ्यांची अशी आहे की अनेक प्रकल्पांमध्ये इथले शेतकरी बाधित होऊन ती जमीन त्यांची गुंठ्यावर आलेली आहे आणि तुम्ही कालचा जर GR आज लावत असाल तर तो येणाऱ्या पिढीसाठी अन्यायकारक असेल असं आमचं ठाम मत आहे. आम्ही शासनाच्या दरबारी हेच मांडण्याचा प्रयत्न करतोय की आम्ही आमची मागची पिढी जगली, आम्ही जगलो, पण आमची पुढची पिढी भूमिहीन होण्याच्या मार्गावर आहे. तर तो शासन निर्णयानुसार आपण जो काही रेट दिलेला आहे तो अत्यल्प आहे, त्याच्यात कुठेतरी आपण दुरुस्ती करावी ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. जो टॉवर लाईनला आपण दर देत आहे, जो दर निश्चित होईल तोच कॉरिडॉरसाठी निश्चित व्हावा ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.